एरंडोली ग्रामस्थांकडून पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचा जंगी सत्कार, पालकमंत्र्यांच्या प्रयत्नातून गावचा सर्वांगीण विकास. एरंडोली येथे नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या विशेष प्रयत्नातून एरंडोली बेडग रस्ता, एरंडोली आरग रस्ता, एरंडोली खंडेराजुरी रस्ता, एरंडोली हनुमान नगर रस्ता, एरंडोली जान्हदेवीच्या समोरील ओढ्यावरील पुलाचं बांधकाम, गावातील पंचवीस पंधरा निधीतून मधून गल्लीबोळ्यातील रस्त्यांची कामं, मंदिरासाठी निधी याबद्दल एरंडोली गावचे माजी सरपंच आत्माराम जाधव, सचिन पोद्दार, सचिन दादा तावटे, सचिन नलवडे, बबन मोरे आदींनी नामदार सुरेशभाऊ खाडे यांचा सत्कार केला. यावेळी भाऊंना सर्व सदस्यांनी एरंडोली हे तालुक्यातील एकमेव असं गाव आहे, गावातील सत्तर ते ऐंशी टक्के लोक वस्ती भागात राहतात, त्यामुळे वस्ती भागातील राहिलेले रस्ते मुरमीकरण करून देण्याचं आश्वासन दिलं. यावेळी सलगरे गावचे सरपंच तानाजीराव पाटील, बेडगचे लोकनियुक्त सरपंच उमेशभाऊ पाटील आदी उपस्थित होते.
मी आत्माराम जाधव, एरंडोली ग्रामपंचायत माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य. गेल्या अ, अनेक वर्षापासून आमच्या गावातील जे काय अ, रस्ते आहेत ते पूर्ण खराब झालेले होते. आमच्या एरंडोली गावात जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के लोक हे वस्ती भागात राहतात. त्यामुळं त्या लोकांना ये जा करण्यासाठी अ, सध्या पावसाचं प्रमाण पण प्रचंड वाढले, त्यामुळं ये जा करणे हे फार अवघड झालं होतं. मग मात्र गेल्या अ, या सात सात महिन्यात किंवा गेल्या वर्ष दोन वर्षात गावात अ, एरंडोली गावातील जे रस्ते आहेत त्या रस्त्यावरती भाऊनी भरघोस निधी दिलेला आहे. त्यामध्ये अ, एरंडोली ती खंडेराजुरी रस्ता असू दे, गुंडेवाडी रस्ता असू दे, आरग रस्ता असू दे, बेडग रस्ता असू दे किंवा जान्हवी मंदिर समोरचा पूल असू दे, हे रस्ते अतिशय चांगल्या दर्जाचे आता त्याचं काम चालू आहे आणि ते होत आहेत. त्याचबरोबर अ, काही रस्त्यांचं मुर्मीकरण या ठिकाणी चालू आहे. त्यामध्ये आमच्या अ, मुर्मीकरणासाठी बा भाऊनी भरपूर निधी दिलेला आहे. त्याचबरोबर ग्राम सचिवालयासाठी पण आमच्या अ, गावाला भाऊनी भरघोस निधी दिला आहे. यामध्ये आमच्या गावचे जे आमचे सहकारी सदस्य आहेत, सचिन पोद्दार असतील, सचिन तवटे असतील, सचिन नलवडे असतील, बबन मोरे असतील किंवा आमचे नेते तानाजीराव पाटील असतील, उमेश भाऊ असतील, या सर्वांचं सुद्धा या ठिकाणी विशेष असं त्या या विशेष असे यांचे प्रयत्न आहेत. त्यांच्या प्रयत्न सर्वांच्या प्रयत्नामुळे आज या ठिकाणी एरंडोली यासारख्या गावाला एक जिल्हा परिषद गटाला चांगला भरघोस निधी मिळालेला आहे. या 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 निधी भाऊंनी निधी दिले दिल्यामुळं या भाऊंचं आमच्या सर्व एरंडोली ग्रामपंचायत आणि या पंचक्रोशीच्या वतीनं खरोखर पहिल्यांदा मनापासून आम्ही त्यांचं आभार मानतो आणि पुन्हा पुन्हा सर्वांनी सांगितलं त्या पद्धतीनं आणखीन चांगलं त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळू दे आणि पुन्हा SANGLI जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भाऊंना मिळू दे, ही आम्ही सर्वांनी आमच्या वतीनं आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि आम्ही.
Bureau report, S B N Marathi, Erandoli.